आज आहे दोन डिसेंबर दोन हजार चोवीस. मित्रांनो, आज दुपारनंतर वीस ते पंचवीस जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. अवकाळी पावसाचा धुमाकूळ दुपारनंतर असणार आहे. या भागा या आपण या ठिकाणी आढावा घेणार आहोत. दुपारनंतर राज्यात कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा मित्रांनो. तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी स्क्रीनवर जसं की बघू शकताय, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, नगर या जिल्ह्यांमध्ये भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच बारामती, जेजुरी, पुणे, दौंड, करमाळा या ठिकाणी, जामखेड, नगर, श्रीगोंदा या भागांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पावसाची शक्यता आज दुपारनंतर पाहायला मिळते. पण चंद्रपूर, इंदा इंदापूर, बार्शी, तुळजापूर या भागांमध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर जत या ठि या भागामध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. पंढरपूर, अकलूज या ठिकाणी, सा सांगोला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळत आहे. मित्रो, एकंदरीत या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रातील सर्व भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी मराठवाडा या ठिकाणी पाहिलं तर बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये भाग बदलत हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. माजलगाव, देवराई, पाथरी, सेलू या भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय व लातूर, धाराशिव जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळतोय. कळंब, परांडा, वाशी या भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच नांदेड जिल्ह्यामध्ये देखील जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर मित्रो, या ठिकाणी वर्धा, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, बुलढाणा या भागांमध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. विदर्भात देखील संपूर्ण भागांमध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. तर उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. कोकणपट्टीमध्ये देखील हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागांमध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, खानदेश तसेच कोकणपट्टी या सर्व भागांमध्ये हवामान हे ढगाळ पाहायला मिळते व भाग बदलत हलक्या मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा देखील पाऊस पाहायला मिळणार आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाची नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.